बहुत सुकृताची जोडी, सुकृताची जोडी.
विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी, विठ्ठल बरवा.
सर्व
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
सर्व
तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी,
जय जय राम, जय जय जय.
आता मला माहिती आहे.
लाईट आली का?
लाईट आली जरा बघा बरं.
त्यांना बोलवा की.
चालू चालू बटन चालू करा नुसती.
चालू करायचं
नाही, मशीन चालू नाही.
बोर्डात बोर्डात
आतलं लाईट आली का बघा.
बोर्डातली बघा बटन.
बोर्ड.
नाही नाही, चार्जिंगचा बोला वाटत.
हा, आधार कार्ड होय?
राजे अरे लाईट आली का?
प्रत्येकाला नाही पाठवत. पाठ पाठव. हो हो, चालतं.
काय चालू नाही का? थांबा का जरा. एकला पुढे पडतो काय सांगायला. आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचे या. आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाचे या. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीते श्रवण, गीता भागवत करीते श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, मज घडो त्यांची सेवा. हरी माझ्या दैव पार नाही, मुळी कन्या पुत्र होती मुळी कन्या पुत्र होती याचा हरिक वाट देवा.
आपुलिया हिता जो असे जागता, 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 आपुलिया हिता जो असे जागता. धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. आपुलिया हिता जो आसे जागता, आपुलिया हिता जो आसे जागता, आपुलिया हिता तो आसे जगता, आपुलिया हिता जो आसे जागता. धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती सात्विक, कुळी कन्या पुत्र होती सात्विक. धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. तया सहजिक वाटे देवा देवा.
वाटे देवा वाटे देवा वाटे देवा वाटे देवा वाटे देवा वाटे वाटे देवा वा ए आ ए ए आ आ
एखाद्या गटात आणून घेतलं.
आ आ ए आ ए आ आ दयाचा हरिक वाटे देवा दयाचा हरिक वाटे देवा भूरी कन्या पुत्र होती भूरी कन्या पुत्र होती
झालं.
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
Hello hello hello.
Base कमी करा.
बेस जरा जास्त झाला. बेस कमी करा.
हॅलो.
इको असू द्या थोडा.
Hello
hello hello. Base कमी करा, गेन द्या जरा, गेन. हॅलो हॅलो हॅलो. हा, आवाज बसला.
बेस कमी केला पाहिजे. हॅलो हॅलो, हा बस बरोबर आहे. हा हॅलो. आपुलिया हिता जो असे जगता, धन्य माता पिता तयाची, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
हॅलो
तयाचा हरिक वाटे देवा.
हॅलो
तुका म्हणे मज
हॅलो
घडो त्यांची सेवा,
हॅलो.
तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, परी माझ्या दैवा पार नाही. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. विठ्ठल विठ्ठल
हॅलो विठ्ठल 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 विठ्ठल.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम नमो ज्याद्या वेद प्रतिपाद्या जय जय ससंवेद्यात्मरूपा देवा तूचि गणेशु सकलार्थमती प्रकाशु मने निवृत्तिदासु अवधारि जोजी महायोग पीठे तटे भीमरथ्यम वरं पुंडलीकाय धातु मुनींद्रम समागत्य तिष्ठं तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम.
पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग.
पांडुरंग प्रथम पांडुरंगा करू प्रथम नमन, चरण संतांची विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांची केली स्मरण, होय सकल विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता मस्तक हे पायावरी या वारकरी संतां. ऐसियाचा पदर धरा, आ, ऐसियाचा पदर धरा.
ऐसियाचा पदर धरा, ऐसियाचा पदर धरा.
जेणे देव येईल घरा, जेणे देव येईल घरा, ऐसे पण राजे धनी, ऐसे पण राजे धनी. ऐसे पण राजे ऐसियाचा पदर धरा जेणे देव येईल घरा, ऐसे पदराचे धनी संत साधू ऋषी मुनी. सेवे लागी सेवक झालो, लागलो तुमच्या निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा या वरी न करावा भेर. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध विराजमान असलेले पंढरीश पांडुरंग परमात्माचे निस्सीम भक्त, ज्यांच्या भक्तीमुळं दगडासहित वह्या पाण्यावरती तरंग्यावर असे तुकोबाराय, ज्यांच्या भक्तीमुळं एकुलत्या एक लेकीचा हट्ट पुरवण्याकरता दगडाच्या नंदीचं दूध काढावं असे तुकोबाराय. त्यावरती येण्याकरता जो तुकाराम गाथा निर्माण केला असे तुकोबाराय. आई वडिलांना धन्यता देणारा, आई वडिलांचं महत्व प्रतिपादित करणारा आणि जीवनामध्ये येऊन कशा प्रकारची सेवा आपल्या हातून घडावी हे सांगणारा अभंगाच्या कीर्तन सेवेसाठी घेतलेला विठ्ठल.
हॅलो.